जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी अखेर वारं फिरवलं. मुस्लिमांच्या सर्वोच्च संख्येसह महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना या समाजाचाही मिळतोय प्रचंड प्रतिसाद. ठाकरेंकडे विधानसभेसाठी एका जागेसाठी 25 ते 30 उमेदवारांची सध्या खूप मोठी गर्दी. मित्रांनो, भाजप बिथरली, शिंदे गटही टेन्शनमध्ये. नेमकं काय घडलंय मित्रांनो, बातमी येते थेट मुंबईतून. राज्याच्या मंत्रालयामध्ये सर्वात मोठ्या हालचाली आता घडू लागल्या आहेत. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात अशा चर्चा सध्या सगळीकडे सुरू असतानाच मंत्रालयातून देखील ठाकरेंना पोषक वातावरण तयार असल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता महाराष्ट्रातून मुस्लिम समाजाचा 100% पाठिंबा मिळत असून ठाकरेंकडे आता इच्छुकांची गर्दी प्रचंड वाढली आहे. मुस्लिम समाजासह सर्वच समाज आता उद्धव ठाकरेंना जवळ करू लागले आहेत. ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात पर्याय नाही अशी चर्चा सध्या मंत्रालयात देखील सुरू झाली होती. यामुळे सध्या वेगवेगळ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मुस्लिम समाज हा मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिल्यामुळे लोकसभेला भाजपचा आणि शिंदेगटाचा दारुण असा पराभव झाला होता आणि आता ठाकरेंकडे भाजप शिंदेगटातील आमदार देखील येऊ लागल्याने उद्धव ठाकरेंकडे खूप मोठ्या प्रमाणात विधानसभेला इच्छुकांची गर्दी वाढली आहे. नेमकं तिकीट द्यायचं कोणाला हा प्रश्न आता उद्धव ठाकरेंना पडू लागला आहे. त्यामुळे बंडाळी देखील होऊ शकते, परंतु उद्धव ठाकरे यासाठी अतिशय सावध पावलं उचलत आहेत. परंतु याचा फटका शिंदेगट आणि भाजपला विधानसभेला नक्की बसेल असं व्यूहरचना सध्या आखत आहेत. पुढील याच महिन्याच्या शेवटी आदित्य ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रात अभियान करत आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे उद्धव ठाकरेंच्या गटात आता खूप मोठा आनंदोत्सव साजरा होत आहे. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.